शासकीय रुग्णालयात रुग्णांना लोकश्रेयच्या वतीने फळाचे वाटप. parbhani साहित्यरत्न शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकश्रेय मित्र मंडळा च्या वतीने शासकीय रुग्णालयात रुग्णांना फळाचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी फळाचे वाटप क्रांतीवीर लहुजी साळवे शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पांडुरंग रणखांब, लाल सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष कॉम्रेड गणपत भिसे, लाल सेनेचे अशोक उबाळे, निवृत्ती नितनवरे, प्रदीप कांबळे, विजय पाणबुळे, सलीम इनामदार, अब्दुल जब्बार, सय्यद हबीब, सय्यद इर्शाद या मान्यवरांच्या हस्ते रुग्णांना फळाचे वाटप करण्यात आले. लोकश्रेयच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
यावेळी लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर व संघर्षावर तसेच साहित्य व संघर्ष करणारे व्यक्तिमत्व यांच्या विचाराचे देशाला व राज्याला गरज असल्याचे उद्गार काढले. यानंतर गणपत भिसे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अल्पसंख्याक समाजातील कार्यकर्ते व लोकश्रेय मित्रमंडळाच्या वतीने शासकीय रुग्णालयात सफरचंद व केळी वाटप करून हे घेण्यात आलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून मंडळाच्या कार्याचा गौरव केला. यावेळी पांडुरंग रणखांब यांनी ज्यांना भाऊ साठेने छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियामध्ये गायला, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा मोलाचा योगदान आहे, त्या अण्णाभाऊ साठेंचं अपूर्ण कार्य मराठा समाज पुढे नेण्यासाठी कटिबद्ध आहे असं प्रतिपादन केले. यावेळी लोकश्रेय मित्र मंडळाचे अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
गणपत भिसे यांच्या शुभहस्ते फळाचे वाटप करण्यात आले लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने. तसेच आमचे आदरणीय रणखांब सर यांच्या देखील हस्ते या शुभ दिनी अण्णाभाऊ साठेंचा इतिहास सांगितलं. फार मोठा आहे, संघर्ष आहे. त्यांनी शिवाजी महाराजाबद्दल पवाडे गाजले. अशी एक प्रखर व्यक्ती, त्या व्यक्तीचे विचार आपल्याला व देशाला, राज्याला आजच्या घडीला त्या विचाराची गरज आहे. श्रमिकासाठी सातत्याने संघर्ष करणारा हा एक महान योद्धा आपल्या राज्यामध्ये घडून गेलेला आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याला आमच्या वतीने त्या कार्याला सलाम आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज ह्या छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मान्यवर आमचे दादा निवृत्ती विजय पानमुळे, इतर मान्यवर अब्दुल जब्बार त्यांचा देखील या कार्यक्रमाला योगदान व फळवाटपाला शुभ हस्ते त्यांच्या हस्ते देखील करण्यात आले. इथून पुढे दोन शब्द आमचे आदरणीय गणपत.
नाही नाही नाही
बोल.
भिसे सर बोलतात, त्याच्यानंतर रणखांब सर. नाही सर बोल.
लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांची जयंती, या जयंतीच्या निमित्तानं <clears throat> Parbhani शहरामधील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये लोकश्रेय मित्रमंडळाच्या वतीनं जो फळवाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या उपक्रम घेणारे आमचे मित्र लोकश्रेयचे नेते <clears throat> Salim Inamdar साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं आम्ही सुरुवातीला अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की अण्णाभाऊच्या जयंतीच्या निमित्तानं एक अल्पसंख्याक समाजातील नेत्यांनी समोर यावं, मुस्लिम समाजातील नेत्यांनी समोर यावं आणि हा आनंद द्विगुणित करावा. आणि आनंद द्विगुणित करत असताना की अशा एका घटकासोबत आपण आजचा जयंतीचा क्षण शेअर करावा. तो म्हणजे की आजच्या रुग्णालयामध्ये जर बघितलं तर अनेक असे पीडित रुग्ण या दवाखान्यामध्ये उपचार घेत आहेत आणि ते आजारी आहेत, ते दुःखी आहेत.